नाही दिवा जरीही पडक्या घरात माझ्या, मी सूर्य पाळला आहे या काळजात माझ्या, बघतो आता कसा हा पाऊस येत नाही, मी वीज पेरली या वावरात माझ्या. खरं तर याच काळ्या भुईमध्ये हजारो रुपयांचं भांडवल ओतून तिच्यावरती निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आणि विश्वास ठेवणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना आणि तेवढ्याच विश्वासानं बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या त्या मैदानात उतरल्यानंतर गटालाच पराभव झाल्यानंतर सुद्धा उद्याच्या सूर्योदयाची वाट पाहणाऱ्या आणि विजयाचा गुलाल खांद्यावरती पडल्यानंतर तितक्याच संयमानं तो विजय स्वीकारणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना, बैलगाडा प्रेमींना, बैलगाडा शौकीनांना प्रथमतः नमस्कार. रसिक मायबाप, खरं तर पाहिलं गेलं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या प्रत्येक शब्दाला, प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक मैदानाला एक इतिहास आहे आणि एक संदर्भ आहे. जसं की शब्दांनाही असतात जीवघेणे संदर्भ, शब्दांना कधी जात नसते, नसतो शब्दांना कधी धर्म, शब्दांना कधी चार भिंतींची चौकट नसते, नसतात शब्दांना कधी काटेरी कुंपण. शब्द असतात आपल्याच दिमाखात, आवेशात अथांग समुद्रासारखे पोहडलेले. तितकंच बैलगाडा शर्यत क्षेत्र तितक्या उंचीवरती जाऊन पोहोचलंय. हे शब्द कधी कधी काळजात कट्यारीसारखा वार करतात, तर हे शब्द कित्येक माणसांच्या काळजातल्या जखमा भरून काढतात. हे शब्द काही माणसांच्या जिव्हारी लागतात, तर हेच शब्द कित्येकांना जगण्याचं एक नवं बळ देतात. अर्थात बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या पटावरचा एक शब्दयोद्धा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, ज्यांनी या अखंड बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या प्रत्येक गोष्टीची शब्द साधना केली. खरं तर ज्या हातामध्ये नांगराचं रोमणं घेऊन शेती कसण्याची ताकद असते ना, त्याच हातामध्ये माईक, कागद आणि प्रबोधनाची लेखणी घेऊन समाज प्रबोधन करण्याचं बळ आणि सामर्थ्य देखील असतं. याचं मूर्तिमंत उदाहरण. अर्थात काय, ज्यांनी या बैलगाडा शर्यत क्षेत्राला एक नवी वेगळी ओळख दिली, सुट्टी मेकर, झेंडा पंच, अगदी निकाल पंच, प्रत्येक नंदी, प्रत्येक बैलगाडा मालक आणि प्रत्येक ड्रायव्हर, असं कुठलं मैदान नाही जिथं त्यांनी समालोचन केलं नाही. असाच बैलगाडा शर्यत क्षेत्राला बोलकं करणारा अवलिया सुनील मोरे सरकार पेडगावकर. होय, त्याच माणसाच्या आयुष्यावरती आज बोलायचंय. तो माणूस जितका भावला, समजला, उमगला, थेट काळजापर्यंत येऊन पोहोचला, तो या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा आहे खरा. परंतु या व्हिडिओमध्ये मला पेडगाव पॅटर्न दोन हजार पंचवीस सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर असं म्हणतात, ज्यांनी परिस्थितीची झळ आणि दुःखाची कळ सोसली ती पोरं सहसा वाया जात नाहीत. खरं तर सध्या दहावी बारावीला नापास झालेल्या पोरांची दयनीय अवस्था पाहिल्यानंतर मोरेंचा जन्म हा एकोणीसशे ऐंशीच्या दशका दशकातला असावा आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या सुमारास त्यांनी दहावीची परीक्षा दिली. दहावी नापास झाल्यानंतर आता काय करायचं असा प्रश्न जेव्हा मुलांना पडतो तेव्हा ह्या मुलाला सुद्धा तसाच काहीसा प्रश्न पडला असेल खरा, परंतु परंतु परिस्थितीची जाणीव असल्या कारणानं आपल्याला कुटुंबासाठी काहीतरी करायचंय आणि आपण कुटुंबासाठी काहीतरी देणं लागतो. कदाचित याच वृत्तीतून त्यांनी मोटर रिवाइंडिंगचा कोर्स केला, त्यातून पुढं काहीतरी शिकावं म्हणून डिप्लोमा केला आणि चिपळूणसारख्या कंपनीत ते काम करू लागले. खरं तर असं म्हणतात की काही गोष्टी नियतीला जेव्हा मान्य नसतात तेव्हा ती आपल्यापासून हिसकावून घेत असते. नेमकं तसंच झालं. त्या कंपनीत दोन माणसं आयुष्याला मुकली आणि हे दृश्य डोळ्यानं बघवलं नाही म्हणून त्यांनी ती कंपनी सोडून दिली. खरं तर घरी आल्यानंतर पुन्हा काय करायचं म्हणून शेती करायला सुरुवात केली. बैलगाडा शर्यत क्षेत्र तर चालूच होतं, मग बांधावरती जाऊन बैलगाड्या बघणं, एक गाडा मालक म्हणून मैदानात उतरणं, हा सगळा प्रवास चालू असताना खरं तर बैल जिंकतात, पळतात, परंतु बैलगाडा मालकांचं नाव या बैलांचं नाव सर्वांपर्यंत पोहोचत नाही ही खंत एक मनामध्ये होती आणि म्हणून गावामध्ये एक मैदानाचं आयोजन केलं आणि त्या मैदानाचा सुट्टी मेकर, निकाल पंच, समालोचक ह्या सगळ्या भूमिका पार पाडून ते मैदान योग्य वेळेत पार पाडलं. खरं तर हे सगळं पाहिल्यानंतर नाकोडसिद्ध देवाची यात्रा, पारेकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या गावामध्ये यात्रेनिमित्त एक मैदान भरवलं होतं आणि त्या मैदानासाठी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजारच्या सुमारासची ही गोष्ट असावी, त्यांना आमंत्रित निमंत्रित करण्यात गेलं. खरं तर तिथं गेल्यानंतर ते मैदान संपूर्ण दिवसभर चालायचं, परंतु करेक्ट साडेतीन वाजता मैदानाचं फायनल पार पडल्यानंतर त्यांना यथोचित सन्मान करून, पोशाख करून, साडेतीनशे रुपयांचं बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. खरं तर तिथून सुरू झाला या माणसाच्या आयुष्याच्या समालोचनाचा, बैलगाड्यातल्या खऱ्या अर्थानं बोलक्या व्यक्तिमत्वाचा सुरू प्रवास सुरू. खरं तर तिथून हा प्रवास सुरू झाला, बैलगाड्याच्या बंदीमधला प्रवास, आणि इथून बैलगाड्यावरची बंदी हटली आणि या अलीकडच्या चार वर्षातला त्यांचा प्रवास म्हणजे तिथून सुरू झालेला प्रवास आजही एखाद्या खणखणीत नाण्यासारखा खणांतोय आणि प्रत्येकाला एक वेगळी ओळख निर्माण करून देतोय. परंतु ह्या प्रवासात त्यांना काही अडचणी आल्या, काही प्रश्नांना सामोरं जावं लागलं, काही अडचणींसमोर त्यांना मात करावी लागली. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना समालोचक होण्याच्या अगोदर ते एक हाडाचे शेतकरी आणि एक गाडा मालक आहेत याची गोष्ट किंवा या गोष्टीची जाणीव आपल्याला असली पाहिजे. खरं तर त्यांच्या दावणीला आजही रहमान नावाचा बैल पळतोय. एक पंचवीस तीस बैल त्यांच्या दावणीला होऊन गेली आणि त्यातलाच एक सुलतान, ज्या बैलानं त्यांच्या आयुष्याचं पांग फेडलं, तो बैल आजही विनायक शेठ लेंगरे देशमुख यांच्या दावणीला आहे, ज्यानं बिनजोडला स्वतःचं नाव केलं. खरं तर हा प्रवास पूर्ण करत असताना त्यांनी प्रत्येक बैलाला, प्रत्येक गाडमालका गाडा मालकाला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. खरं तर मोठा लक्षा, छोटा लक्षा, नंद्या पक्षा, शारदा पाटलांचा चंद्या, जिंतीचा सोन्या, येळगावकरांचा बाजा, शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगावकरांचा सुंदर, फडकेंचा बादल, सोनारपाड्याचा मोठा सोन्या, न्हावीचा बजीर अशी कितीतरी बैल. मग अलीकडच्या काळात बकासूर, मथुर, भारत सुंदर, घरणिकीचा राजा, कॉकटेल, पिस्टन, कितीतरी बैल आहेत, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. ह्या प्रत्येक बैलाला त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. आणि ही ओळख निर्माण करून देत असताना बैलगाडा मालकाचं नाव साता समुद्रापर्यंत पोहोचलं त्या समालोचकाच्या आवाजाच्या माध्यमातून. खरं तर आपल्याला समालोचन दिसतं, त्या माणसाचा प्रवास दिसतो, परंतु फक्त आयुष्यात समालोचक समालोचनच आहे का, तर अद्याप नाही. त्याच्या अगोदर एक चांगल्या पद्धतीने शेती करणं, त्यांच्या घरी चाळीस पन्नास शेळ्यांचं गोट फार्म आहे, चार पाच जनावर आहेत, चार पाच म्हसरं आहेत, दहा मांजरं आहेत, कुत्रे आहेत. म्हणजे खरं तर हाडाचा शेतकरी असलेल्या माणसाच्या गोठ्यातल्या दावणीला काय काय जनावर असतात हे जर पाहायचं असेल ना, तर कधीतरी मोरेंच्या दावणीला जाऊन प्रेक्षक वर्गानं बघावं. कारण समालोचन होण्याच्या अगोदर हा माणूस आयुष्यात नेमकं काय काय करतोय. खरं तर हे सगळं करत असताना ते प्रत्येक मैदानात उपस्थित असतात आणि प्रत्येक मैदानात उपस्थित असल्यानंतर मग त्यांच्या प्रपंचाचा गाडा मागं कोण ओढतं, तर त्यांची पत्नी. खरं तर काही स्त्रिया आज तक्रारी करतात, परंतु कुठलीही तक्रार न करता या माणसाच्या पाठीमागं त्यांच्या प्रपंचाचं रहाट गाडगं ओढणारी ती मला आधुनिक युगातली सावित्री वाटू लागते. त्या स्त्रीचा सुद्धा प्रत्येक गाडा मालकी नसणाऱ्या त्या स्त्रीनं आदर्श घेतला पाहिजे. खरं तर मग या माणसानं बैलगाडा शर्यत क्षेत्राला नेमकं कुठल्या पद्धतीनं वळण लावलं? फक्त त्यांना ओळखच दिली का, तर नाही. जिथं जिथं त्यांना गोष्टी खटकल्या तिथं तिथं आवाज उठवण्याचं काम मोरे सरकारनं केलं. मग जिथं जिथं बैलांवरती अन्याय झाला, जिथं जिथं फायनलला डायरेक्ट चिठ्ठ्या काढल्या गेल्या, किंबहुना उगाचच एखाद्या बैलावरती अन्याय करून त्याला कडचं एक नंबरचं किंवा दहा नंबरचं तास दिलं गेलं, तेव्हा तेव्हा सुद्धा त्यांच्यावरती त्यांनी त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम केलं. खरं तर सध्याच्या काळात युवा पिढी प्रचंड या बैलगाडा शर्यत क्षेत्रात उतरली आहे. आईबाप त्यांना किती सांगतात किती नाही हे मला माहित नाही, परंतु प्रत्येक मैदानात स्वतःच्या करिअरचं बघा, स्वतःच्या भविष्याचं बघा, स्वतःच्या जबाबदाऱ्या ओळखा, हा आदेश आणि मूलमंत्र देण्याचं काम स्वतःच्या समाज प्रबोधनाच्या माध्यमातून, स्वतःच्या वाणीच्या माध्यमातून ते करत असतात. मला वाटतं खरं तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून शिकण्यासारख्या आहेतच. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या खऱ्या त्यांच्या आयुष्यातल्या प्रवासाच्या, समालोचनाच्या प्रवासाच्या, परंतु मुक्काम पेडगाव म्हणजे त्यांचं जन्मगाव या ठिकाणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, पारंपरिक सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक मैदान भरतं एकवीस जून आणि बावीस जूनला पण एक बैल एक आदत, म्हणजे दोन दिवस हे मैदान चालतं. जनतेच्या मनातलं खरोखर हिंदकेसरी मैदान म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि हे मैदान खरं तर एक दरवर्षी एक वेगळेपण दाखवण्याचं काम करते आणि बैलगाडा शर्यत क्षेत्र याही वर्षी पेडगाव पॅटर्न दोन हजार पंचवीस एका नव्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतंय. परंतु पेडगाव पॅटर्न दोन हजार पंचवीस म्हणून बघत असताना खरं तर या मैदानानं काही वेगळ्या गोष्टी करून दाखवण्याचं एक मला वाटतं आत्तापर्यंत एक वेगळं रेकॉर्ड करून ठेवलंय. खरं तर दोन हजार तेवीस साली शेतकऱ्यांना न्याय मिळावा किंबहुना शेतकरी सर्वसामान्य बैलगाडा मालकावरती अन्याय होऊ नये म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या हातून सेमी, गट आणि फायनलच्या चिठ्ठ्या काढायच्या असा एक वेगळा उपक्रम राबवला आणि त्यासारखेच यंदाही त्यांनी उपक्रम राबवायला सुरुवात केली. त्यातला पहिला नियम असा आहे की एकाच गा पावतीवरती गाड्या पळणार आहेत, म्हणजे बाकीच्या मैदानात दोन पावत्या तीन पावत्या टाकून गाड्या नोंद केल्या जातात आणि मग त्या पद्धतीनं बैल खेळतात, जिंकतात. परंतु यावर्षी त्यांच्या मैदानात असं नाही, फक्त एकाच चिठ्ठीवरती खेळायचं आहे, इथं कस पणाला लागणार आहे आणि जो खऱ्या अर्थानं पळणार आहे तोच विजेता ठरणार आहे. दुसरी गोष्ट अशी की सेमीला दोन आणि तीन क्रमांकाला उतरणाऱ्या गाड्यांना बक्षीस दिलं जाणार आहे. खरं तर दोन नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचं क्वार्टर फायनल घेतलं जातं, परंतु दोन आणि तीन नंबरला उतरणाऱ्या गाड्यांना पहिल्यांदाच त्यांच्या मैदानामध्ये खरं तर बक्षीस दिलं जाणार आहे. हा ही सुद्धा एक चांगली जमेची बाब आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कडने ज्या गाड्या पळतात त्याच्यावरती पब्लिक कडून अन्याय होतो. खरं तर ही माणसं आपण एकंदरीत संपूर्ण मैदान बघितलं तर बैलावरती अन्याय होणार नाही यासाठी स्वतः सूट घेऊन मैदानात असतात आणि पब्लिक मागं सरत असतात, परंतु तरी सुद्धा जरा कडच्या पळणाऱ्या बैलांना ते मैदान पळत असताना जड जातं आणि म्हणून त्यांचा सुद्धा निकालासाठी योग्य तो विचार केला जाणार आहे. खरं तर हे मैदान रास्त व्हावं म्हणून त्याची ऑनलाईन नाव नोंदणी ही दहा जून पासून म्हणजे गेल्या तीन दिवसापासूनच सुरू झाली आणि अठरा जून पर्यंत ही नाव नोंदणी आहे, ती ऑनलाईन आहे. आणि ही नाव नोंदणी करत असताना आपलं नाव, स्वतःचं नाव, जे नाव मैदानात घेतलं जाणार आहे, दुसरं नाव असलं तर ती गाडी पळू दिली जाणार नाही, हा सुद्धा त्यांचा नियम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पैरकऱ्याचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा काय होईल की स्वतःच्या नावाचं किंबहुना अस्तित्व जपणं काय असतं हे काही बैलगाडा मालकांना माहीत होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून कधी कधी काही बैलांवरती अन्याय होतो, ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सलग दोन वर्ष झालं त्या मैदानाचा बकासूर हा महाविजेता आहे, खराखुरा हिंदकेसरी आहे, मानकरी आहे. तर ह्याही वर्षी जर त्यांनी हॅट्रिक केली आणि सलग तिसऱ्या वर्षी तो विजेता ठरला म्हणजे बंदीनंतरचं त्यांचं चौथ्या पर्वातलं हे मैदान. आणि जर तो विजेता ठरला तर संपूर्ण वर्षाचा खर्च आयोजन कमिटी म्हणजे समस्त ग्रामस्थ पेडगाव आयोजन कमिटी त्याचा खर्च उचलणार आहेत. खरं तर एवढ्या चांगल्या सुंदर पद्धतीनं आयोजन केलेलं हे मैदान एकवीस जूनला येत आहे आणि ते मोरे सरकारांच्या गावी भरत आहे. खरं तर ह्या माणसांना उभं आयुष्य म्हणजे जिथपासून बैलगाडा शर्यत क्षेत्राला त्यांनी समालोचनाला सुरुवात केली तिथपासून आजपर्यंत या शर्यत क्षेत्रासाठी जितकं करता येईल तितकं केलं. मला वाटतं ह्या माणसाने इथून पुढेही समालोचन आणि समाज प्रबोधन करत राहावं, कारण समालोचन कुणीही करतं परंतु ते समालोचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात हे एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांनी करत राहिली पाहिजे. खरं तर शेवटी काय तुकोबा म्हणतात तसं, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच यत्ने आम्ही करू, शब्दची आमच्या जीवीचे जीवन, शब्द धन वाटू जनलोका. ज्ञान याचा वा तुक्याचा तोची माझा वंश आहे, माझ्याही रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. खरं तर चांगल्या मार्गाने जाणारी माणसं कधीही वाया जात नाहीत, ते कित्येकांना मार्गावरती आणण्याचं काम करतात. तसंच बैलगाडा शर्यत क्षेत्राला एका चांगल्या वळणावरती आणण्याचं काम करण्यामध्ये एक महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा यांचा सुद्धा आहे. खरं तर ह्या माणसाला उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि येणाऱ्या एकवीस जूनला त्यांच्या गावच्या मैदानासाठी त्यांना आणि समस्त पेडगावकरांना खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. जय महाराष्ट्र.